आज आज सोनियाचा दिवस. अखिल ढिवर समाज समितीच्या माध्यमातून आज या सभेचं जे आयोजन केलेलं आहे त्या सभेचे अध्यक्ष आदरणीय गेडाम साहेब, प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी विराजमान असलेले माननीय नागपुरे साहेब, डॉक्टर योगेशजी दुधपचारे साहेब आणि आदरणीय मंच आणि या ठिकाणी समोर बसलेला हा माझा ढिवर समाज बंधू आणि भगिनी. आज या ठिकाणी ढिवर समाज हा सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय मागासलेला आहे असं आपण म्हणतो आणि हे खरं आहे. अतिशय मागासलेला समाज आहे, म्हणजेच सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा हा समाज अतिशय मागासलेला आहे. याची कारणं आपण शोधली पाहिजे आणि याला सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे आपल्याला ममत्व नाही. आपल्याला आपण सगळेच म्हणतो की हा ढिवर समाज कधीच सुधारणार नाही. तुम्ही ज्याला वि-, विचाराल त्याला म्हटलं, म-, जर विचारलं की काय हो हा समाज सुधारणार की नाही, तुमचा हा समाज कधीच सुधारणार नाही. परंतु मला असं वाटतंय की आज तीस वर्षापूर्वी जेव्हा एकलव्य सेनेची स्थापना केली तेव्हा काय अवस्था असेल, आज या ठिकाणी एका आवाजाने या ठिकाणी एवढा समाज जमा झालेला आहे. त्या काळात तशी परिस्थिती नव्हती, परंतु आपल्या समाजाला एकत्र करण्याची ही एक जी अममिता आहे, ही एक जी मनीषा आहे तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, ही आज फलद्रूप झाली असं मी समजतो. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, हा समाज माझा आहे. या समाजाने मला पुष्कळ दिला आहे, या समाजाने मला जन्म दिला आहे, या समाजाने मला शिक्षण दिलं आहे. या समाजाच्या भरोश्यावर, या समाजाला मिळणाऱ्या सवलतीवर माझं शिक्षण झालं, नोकरी झाली, मला पत्नी मिळाली, मुलं मिळाले, हे सगळं या समाजानं दिले. ही जी जाणीव आहे, ही जाणीव प्रत्येकाच्या मनात जर असली तर आज समाजात संघटन होण्यास काही वेळ लागणार नाही. परंतु आज आपण पाहतो की वेगळ्या वेगळ्या मतप्रवाहामध्ये हा समाज विखुरलेला असला तरी आज सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आरक्षणाचा आहे. आरक्षण म्हणजे काय? What is mean by reservation? Reservation means the representation in every field. म्हणजे आरक्षण म्हणजे काय? प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते राजकीय क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो की राजकीय क्षेत्र असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रतिनिधित्व पाहिजे. प्रतिनिधित्व, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व. तर हे प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी आपल्याला आता लढावं लागणार आहे आणि ही लढाई आता काही सोपी राहिलेली नाही. ही लढाई अतिशय महत्त्वाची आहे आणि हे प्रत्येकाने लढली पाहिजे. ही लढाईची बीजं प्रत्येकाच्या मनात अंकुरली पाहिजे, तरच आपला समाज एकत्र होईल. आणि आज आज एकत्र नसल्यामुळेच आज समाजाला कुठल्याही प्रकारचं महत्त्व राहिलेलं नाही. सामाजिक आपल्याला प्रतिष्ठा नाही, कारण आपण सामाजिकदृष्ट्या एकत्र संघटित नाही आहोत. आपला एक खासदार नाही, आमदार नाही आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण आपला मागासलेपणा दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्याला आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना तीस एप्रिल एकोणीसशे छत्तीसला आपण छत्तीसपर्यंत आपण शेड्यूल कास्टच्या यादीमध्ये होतो, परंतु नंतर सहा जून एकोणीसशे पन्नास नंतर आपल्याला वगळण्यात आलं. का वगळण्यात आला, कुणी वगळलं याच्याशी काय आपल्याला संबंध नाही, परंतु आज या पंच्याहत्तर वर्षानंतर आपण एकत्र आलो आहोत आणि आपल्याला जाणीव झाली आहे. ही जाणीव होणे अत्यंत महत्त्वाचं आहे, प्रत्येकाला होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण अनेक संघटनामध्ये जरी काम करत असलो तरीही समाजाचा ज्या ठिकाणी कल्याण असतं, समाजात ज्या ठिकाणी उद्धार असतो, समाजात ज्या ठिकाणी विकास होतो, त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा जो मुद्दा आहे, आज आपल्या पिढ्या गेल्या परंतु आपल्या येणाऱ्या पिढ्या अशाच रौरव नरकात जाऊ नये असं जर तुम्हाला प्रत्येकाला वाटत असेल तर या ठिकाणी आज आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आज मी एकटा नाही तर आपण एकट्याबरोबर दहा लोकं आणले पाहिजे. कुठल्याही याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा कुठल्याही समाजाच्या संघटनेने जरी आपल्याला हाक दिली तरी एका हाकेत तुम्ही जमा झाले पाहिजे, संघटित दिसले पाहिजे. आपण समाज समाज संघटित झा झालो नाही म्हणूनच आपल्या वाताहत झाली. आपल्याला जतीरामजी बर्वे मिळाले नसते तर आपल्याला अडीच टक्क्याचं आरक्षण आणि अकरा टक्क्याचं आरक्षण त्यावेळी होतं, नंतर अबकडं झालं आणि आपल्याला अडीच टक्क्याचं आरक्षण आलं आलं नशिबाला. तर हे अडीच टक्क्याचं आरक्षणसुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरलं, कारण त्या काळामध्ये आम्ही ग्रॅज्युएट होऊ शकलो आणि आता मला तर मिळालं नाही, परंतु माझ्या नंतरच्या पिढ्यांना हे आरक्षण मिळालं. लोक ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले. यामुळे आपल्याला जतीराम बर्वेंचं अगदी अतिशय उपकार मानावा लागेल आणि त्यांचा फोटो आपल्या घरी अत्यंत महत्त्वाचा आहे, असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी आपण ते जर नसते तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं नसतं. आज सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला राजकीय आरक्षण आहे, परंतु त्याचा विशेष फायदा होत नाही.
परंतु आज आम्ही याला कारण संघटित नाही आहोत. संघटित असल्यामुळे असंघटित असल्यामुळे आपला सगळा सर्वनाश झालेला आहे. आणि म्हणून प्रत्येकाने संघटन केलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. आणि जेव्हा समाजाच्या विकासाचा मुद्दा येतो तेव्हा सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन ते लढलं पाहिजे. आज आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आज सगळा समाज, आज आजचं जर सरकार पाहिलं तर हे आरक्षणाचं अगदी समूळ नष्ट करण्याच्याच मार्गावर लागलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये आपला समाज हा कसा होईल, समाजाचे समाजातील विद्यार्थी शिकणार की नाही, या समाजाचा विकास होईल की नाही, केवळ एवढंच नाही तर या समाजातील तरुणसुद्धा आज बे बेकार आहे, बेरोजगार आहे. आज बरेचसे सुशिक्षित बेरोजगार आहेत. ह्या अनेक समस्या आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला एकत्रित येणं अत्यंत आवश्यक आहे. आरक्षणाचा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहीत असेल की गोवारी समाजाला आरक्षण मिळालं, परंतु कोर्टानं दिलं, सुप्रीम कोर्टानं दिलं, परंतु इथल्या राजकारण्यांनी ते नाकारलं. म्हणजेच एखादं एखादा मिळवणं जर सोपं आहे तर ते टक्की टिक टिकवणंसुद्धा अतिशय कठीण आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज आपल्या आपली ही लढाईची सुरुवात आहे. ही सुरुवात अतिशय दमदार झाली पाहिजे. आणि या ठिकाणी आपण जे जमलो आहोत यांनी अगदी असा निश्चय केला पाहिजे की आज मी माझी पिढी गेली, परंतु माझ्या पिढीला, माझ्या नंतरच्या पिढीला याचे चांगले फायदे झाले पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येकाने संघटित होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आरक्षणाचा मुद्दा हा राजकीय आरक्षण महत्त्वाचं, शैक्षणिक आरक्षण महत्त्वाचं आहे. शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण, त्यानंतर नोकऱ्यामधील आरक्षण. आता नुकतंच एक जी आर निघालेलं आहे की प्रमोशनमध्ये जे आरक्षण निघालेलं होतं, दिलेलं होतं, ते आता नष्ट झालेलं आहे. म्हणजे आता जे लोक आपले प्रमोशन काही शिक्षक होते, त्यात मुख्याध्यापक झाले, काही प्राचार्य झाले, तर ते आरक्षण आता नष्ट झालेलं आहे. अशा प्रकारचं हे आरक्षण आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अशा अवस्थेमध्ये ज्या जाणते लोक आहेत, ज्यांना राजकीय थोडीशी प्रबुद्धता आहे, त्यांनी थोडंसं समजून घेतलं पाहिजे की अरे बाबा, जे अडाणी लोक आहेत त्यांना एकत्र करा आणि त्यांना सांगा की बाबा, हे राजकारण, हे जे हे समाजकारण आहे, या समाजकारणातूनच राजकारण निर्माण होते आणि समाजाची जोपर्यंत संघटन होणार नाही तोपर्यंत कुठल्याही आपण समस्या आहेत आपल्या, त्या समस्यांना आपण वाचा फोडू शकणार नाही. आणि म्हणून आज आरक्षणाचा हा मुद्दा आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला एस सीचं जर आरक्षण मिळालं तर खरोखरच आपला आपले विद्यार्थी शिकू शकतील आणि तेच आरक्षण आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये जर मिळालं तर आपले आमदार किंवा खासदारही होऊ शकतील. अशा प्रकारे आज आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यांच्या जीवला जीवाचा, जीवाभावाचा आणि सगळ्यांच्या महत्त्वाचा आणि विकासाचा हा मुद्दा आहे. आणि म्हणून प्रत्येकाने याला हातभार लावला पाहिजे. आज या ठिकाणी जमले जे या ठिकाणी या ठिकाणी जमलेले जे लोक आहेत त्या सगळ्यांनी आज समाज संघटनाचं काम केलं पाहिजे. समाज संघटनाशिवाय तुम्हाला काही साध्य करता येणार नाही. सा सम आज मराठ्यांचं पाहिलं तुम्ही, मराठ्यांच्या शाळा आहेत, बँका आहेत, मोठमोठे कारखाने आहेत, परंतु तरी पण ते आरक्षणासाठी लढत आहेत. आज लाखोंचे मोर्चे झाले, परंतु काय झालं त्यांच्या हाती काही नाही मिळालं. परंतु आपल्याला न निराश व्हायचे नाही, आपल्याला लढायलाच पाहिजे. आपण आपण आजपर्यंत संघटन दाखवलेलं नाही, त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि रोजगाराच्या क्षेत्रामध्ये आपली अतिशय पिछेहाट झालेली आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की बाबांनो, संघटित व्हा, एका हाकेनं सगळे लोक जमा झाले पाहिजे, अशा प्रकारची तुम्हा सगळ्यांना विनंती करतो कळकळीची. आणि आरक्षणाच्या मुद्द्याची जी लढाई आहे ती लढाई अशीच सुरू राहील अशा प्रकारे तुम्हाला ग्वाही देतो. आम्ही प्राणपणाने लढू आणि जो जो जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला हाक देऊ तेव्हा तुम्ही मोठ्या संख्येनं आमच्याकडे आले पाहिजे, तन मन धनानं मदत केली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन तुम्हा सगळ्यांना करतो आणि तुम्हा सगळ्यांना साष्टांग नमस्कार करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय एकलव्य.
धन्यवाद सर. तर आता वेळ होत आहे. तसंही अध्यक्षीय भाषण हे शेवटचं भाषण असते, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे आजच्या नियोजित अध्यक्षांना पुढच्या एका कार्यासाठी जावं लागत आहे. त्यामुळे आपण ते विचार आधी या व्यासपीठावरनं आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात. माणसाचं शरीर पोचतं ते आईने दिलेल्या जेवणावर आणि आमचं मन पोचतं ते साहित्याने व्यक्त मनोगतावर. तर आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष, परंतु त्यानंतर आपण एक अध्यक्षाची धुरा आदरणीय श्री नागपुरे सरांच्या खांद्यावर आपण देणार आहे. तर तत्पूर्वी श्री माणिकजी गेडाम सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी. धन्यवाद.